आहोत आणि विद्यार्थ्यांसाठी काही करत असताना आपण जर विद्यार्थ्यांचं काही हित चांगलं बघत गेलो तर त्याला दुसरं काही बघण्याची गरज नाही. त्याच्या पाठीमागं एक सकारात्मक ऊर्जा एवढ्या स्ट्रॉंग पद्धतीने तयार होते की ऑटोमॅटिक ते एक ॲटमॉस्फिअर तयार होतो. त्या शिक्षकाचे मुलं असतील, त्या शिक्षकाचे विद्यार्थी असतील, त्या शिक्षकांची मित्र कंपनी असेल, यांच्यामध्ये एक वेगळंच एक चैतन्य निर्माण होतं, एक ॲटमॉस्फिअर तयार होतो. आज माझ्या शाळेमध्ये मागच्या 4 वर्षामध्ये 74 मुलं माझ्या हाताखाली NMMS धारक झाली. त्याच्यामध्ये साहेब इतक्या गरीब घरची मुलं आहे काही, की काही भिल्ल समाजाची मुलं आहे, काही वडार समाजाची मुलं आहे, काही मुस्लिम आहे. जातीवाचक नाही बोलायचं मला, पण ही शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर होती, ही शिक्षणाच्या प्रवाहात नव्हती. चांगल्या ठिकाणी एखादं मोठं कौतुक झालं तर ते कौतुक व्हावंच, काही हरकत नाही. एखाद्या डॉक्टरचा मुलगा डॉक्टर झाला, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर झाला, वकिलाचा मुलगा वकील झाला, नवल नाही. पण एखाद्या गरीब शेतकऱ्याचा, ज्या मुलाला आई नाही वडील नाही, अशा एखाद्या कुटुंबातला एखादा विद्यार्थी एखाद्या मोठ्या पदावर गेला तर त्याचं कौतुक व्हायला पाहिजे. अगदी तसंच माझ्या शाळेमध्ये घडलंय की ही 74 मुलामध्ये जवळजवळ असे काही मुलं आहेत, 12-13 मुलं, की त्यांना आई वडिलांचा आधार नाही आहे, त्यांच्या पाठीमागं बघणारं कोणी नाही आहे आणि एकदम एकदम गरीब कुटुंबातली मुलं आहे. एका मुलीच्या घरी व्हिजिटला ज्यावेळेस मी गेलो, ज्यावेळेस गाडीवर बसून मी जात होतो आणि महत्त्वाचं काम होतं, तिचं आधार अपडेट होत नव्हतं, पालक ऐकायला तयार नव्हते. त्या गल्लीत जाताना मी अशा काही प्रकारच्या गलीच शिव्या ऐकल्या तर मला अक्षरशः मी अशा प्रकारच्या कधी ऐकलेलं नव्हतं. पण ती मुलगी मला काय म्हणते मागं बसलेली, सर यांचं रोजचं आहे, तुम्ही लक्ष देऊ नका, ते जाऊ द्या. आणि अशाही परिस्थितीत वर मात करून ती मुलगी शाळेत येते, NMMS धारक होते, तिला 12,000 रुपये वर्षाला शिष्यवृत्ती मिळते. ही मोठी कौतुकाची गोष्ट आहे. ही फार मोठी म्हणजे काय म्हणते त्याला एनर्जी आहे, ही उत्साह आहे माझ्यासारख्या शिक्षकांसाठी. तर 74 मुलं जे NMMS धारक झाले, आज 48,82,000 रुपये त्या शाळेतल्या मुलांना पुढील 5 वर्षामध्ये शिष्यवृत्तीच्या माध्यमातून मिळणार आहे.
ओरिजिनल कमाई.
ओरिजिनल कमाई. आणि साने गुरुजींचं एक वाक्य आहे, त्या वाक्यामध्ये साने गुरुजी सांगतात की आपल्या समोर बसलेली 4 चिमुकली मुलं जर आपल्याला आदर्श मानत असतील तर तो शिक्षक खरा आदर्श आहे, त्याला समाजाने आदर्श मानण्याची गरज नाही. आणि ही वृत्ती डोळ्यासमोर ठेवून मग माझ्यासोबतचा कोण व्यक्ती माझ्याकडे कोणत्या दृष्टीनं बघतो, मी शाळेत किती वाजता जातो आणि ह्या सगळ्या गोष्टीवर कोण काय टिप्पणी करतं याच्याकडे मी लक्ष देत नाही. कारण मला त्यावेळेस एक बर्ट्रंड रसेलचा सिद्धांत आठवतो, if a candle is Burn, she can light another candle, but the candle is burn out, she can not light another candle. जर एखादी मेणबत्ती दुसऱ्या मेणबत्तीला तेव्हाच प्रकाश देऊ शकते जेव्हा ती स्वतः जळते.
स्वतः जळते जळते ते.
तिनं जळणं का सोडलं की ती दुसऱ्याला प्रकाश देऊ शकणार नाही. म्हणून मी हा विचार करतो माझ्या शिक्षण क्षेत्रामध्ये की आपण शिक्षक आहोत, एक मेणबत्तीच्या रूपानं आपण स्वतः जोपर्यंत जळत राहू तोपर्यंत आपण हजारो दिवे प्रकाशित करत राहू. कारण शिक्षणाची क्रांती अशी आहे की म्हणजे असं एका ठिकाणी एक सिद्धांत सांगितलेला आहे की बा 100 गवताच्या पेंड्या आहे आणि एक काड्याची पेटी आहे, ती काय करील त्या गवताच्या पेंड्यासमोर? म्हणजे गवताच्या पेंड्या म्हणजे असं समजा की अज्ञान आहे आणि शिक्षण किंवा पुस्तक समजा ज्ञान आहे. तर मी म्हणेन 100 नाही लाखो कोटी असू द्या, एक काड्याची पेटी नाही एक काडी असू द्या, एक चिनगारी त्याला जळून खाक करीन. तसं शिक्षण क्षेत्र आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये ही ज्ञानाची ज्योत पेटवणारा माणूस अनेक ज्योती पेटू शकतो एवढी क्षमता ठेवतो. आणि ही व्हिडिओ निर्मिती हे जे निमित्त झालं माझ्यासाठी, एक निमित्त झालं. सुरुवातीला छोटे छोटे व्हिडिओ याच्यासाठी बनवले गेले, विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून अभ्यासासाठी बनवले गेले. आणि आता जी स्पर्धा झाली तर खरंच प्रशासनाचं कौतुक करावं लागेल की त्यांनी लेट का होईना पण सन्मान केला, शिक्षकांना प्रेरणा दिली. ही प्रशासनाची कौतुकाचीच गोष्ट आहे. कारण आज आपण बघतोय प्रशासन ह्या बाबतीत उदासीन आहे, पण त्यांनी आज सगळ्या शिक्षकांना तिथं बोलवलं, चांगल्या क्वालिटीचं एक दर्जेदार त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला. त्या ठिकाणी आपले मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी असतील, आमचे डाएटचे प्राचार्य असतील, आमचे माध्यमिक शिक्षण अधिकारी असतील, हे सगळे अधिकारी लोक त्या ठिकाणी आले. त्यांनी कौतुकास्पद या शिक्षकाविषयी बोलले. तर खूप चांगलं वाटलं की काहीतरी कोणीतरी आपण करत राहायचंय. कारण कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हे श्रीकृष्णांनी गीतेत सांगितलेलं आहे. आपण कर्म करत राहिलं, फळ आपोआप त्याच्या पाठीमागं आपल्याला मिळत चालतं. जेव्हा शिक्षक चांगला काम करतो त्याच्या पाठीमागं त्याचे विद्यार्थी, त्याची मुलं सुद्धा मोठमोठ्या स्टेजपर्यंत गेलेली आहे, चांगले चांगलं काम करतायत आणि हे उदाहरण सिद्ध झालेलं आहे. आणि खूप काही बोलण्यासारखं, पण जे माध्यमातून आज आपण हे सर्वजण शब्द सह्याद्रीचे सगळेजण आपले या ठिकाणी आलात, डॉक्टर साहेब असतील, संगेकर साहेब आहेत, विस्पुते साहेब आहेत, आपले जगताप साहेब आहेत, बनसोड सर आहेत, ज्ञानेश्वर माऊली, त्याच्यानंतर कल्पेश गायकवाड, पानकर सर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, दाभाडे सर, हिवाळे सर येऊन गेले, ही सगळी मंडळी.
जगताप.
आणि तुम्ही आज जी प्रेरणा या ठिकाणी दिली तर मला खरंच त्यासाठी शब्द नाही आहे, शब्द.
काम वाढलं, काम वाढलं आता आम्ही काम वाढलं.
हा, कारण माझं पामराशी काय थोरपण, पायाची वाहन पायी बरी, संत तुकाराम महाराज अभंग आहे. त्याप्रमाणे याच्यात काही थोरपण नाही, पण तुम्ही माझं एवढं कौतुक केलं, खरंच मला खूप आनंद वाटला. ही प्रेरणा मला खूप मोठी राहील, भविष्यामध्ये आणखी नवीन ऊर्जा देईल. धन्यवाद सगळ्यांचे.